नमस्कार विद्याताई, नमस्कार हो महेश दादा. चहा घेतला का? कसे आहात तुम्ही? मी मस्त मजेत. लाईक डन केल्याबद्दल thank you so much. तुम्ही कशा आहात विद्याताई? पोचला का जाग्यावर? तुमच्या गावी पोचला का विद्याताई? तुमचा झाला का चहा पाणी? स्वागत आहे सगळ्यांचं Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला जॉईन करा.
रेगुलर मसाज से जॉइंट हेल्दी.
मस्त मस्त. आम्ही मत द्यायला आली हो का? बरं बरं, द्या द्या, तुमचं मत अमूल्य आहे. चहा झाला का तुमचा? नाही ना. जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. स्वागत आहे सगळ्यांचं Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती.
अरे काय भानगड आहे? तिकडे एक कुलूप, इकडे एक कुलूप, काय ठेवलंय म्हाताऱ्याने त्या कुलूप?
म्हातारीने लय मोठं कपाट ठेवलंय.
ठेवलंय वाटतं. हा, तर ते इकडून कुलूप, इकडून कुलूप.
त्याच्यामुळेच कुठं हल नाही गड्या.
कमी पडलं की काढतंय त्यातलं.
<laughs> आणि त्याला बी कुलूप लावते, आतमध्येच असतं कुलूप लावून. ठेवते.
नाही ना. विद्याताई म्हणतायत लाईन भरपूर आहे महेश दादा. हो, गर्दी तर खूप आहे. किती वाजेपर्यंत आहे? किती वाजेपर्यंत आहे विद्याताई मतदान? कारण टाइम तर होऊन गेला, 5 वाजून गेल्या ना, 5:25 झाल्या. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. ज्यांचे चॅनल असतील त्यांनी पण कमेंट टाका. मनीषाताई, महेश दादा नमस्कार. नमस्कार मनीषाताई, कशा आहात? झालं का चहा पाणी? मनीषाताई, झालं का चहा पाणी? कशा आहात? स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला पण जॉईन करा. मनीषाताई म्हणतायत विद्याताई नमस्कार. मनीषाताई, तुम्ही केलं का मतदान? जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. स्वागत आहे सगळ्यांचं Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. कसे आहात सगळे? झालं का तुमचं चहा पाणी?
विद्याताई, मनीषाताई नमस्कार म्हणतायत तुम्हाला. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खुश असाल, मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो. मनीषाताई म्हणतायत विद्याताई कसा चालू आहे प्रवास? विद्याताई पोचल्या त्यांच्या गावी. विद्याताई त्यांच्या गावी पोचल्या, आता मतदान करण्यासाठी मतदान केंद्रात आहेत. जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा, जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. मनीषाताई म्हणतायत कॉफी पीत आहे दादा, या प्यायला. ओके ओके, घ्या कॉफी. माझ्यावरची पण तुम्हीच घ्या आता, मी काय येऊ शकत नाही सध्या. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा, जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. सगळ्यात महत्त्वाचं सुपर चॅट मेंबरशिप पण तुम्ही घेऊ शकता तुमची इच्छा असेल तर. मनीषाताई म्हणतायत पित्ताचा त्रास होत आहे दादा, तर आता चहा बंद केला आहे. Okay okay. पित्त म्हणजे खूप भयानक गोष्ट आहे. पित्ताचा त्रास झाला ना काहीच खाऊ वाटत नाही, असा विषय. मनीषाताई म्हणतायत like done, thank you so much like केल्याबद्दल मनीषाताई. माझा आवाज येतोय का तुम्हाला? कमेंट करून सांगा आवाज येतोय का? जे कोणी लाईव्हला असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा, जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. गॅप टाकला की पब्लिक खरंच खूप हे होऊन जातंय. मनीषाताई म्हणताय दादा तुम्ही प्रमोशनचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करा, म्हणजे व्हिडिओ पण होतील, लॉंग व्हिडिओ. हो, पण कोणाचं प्रमोशन करता, ॲडव्हर्टाईज भेटल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मनीषाताई कसं आहे, ॲडव्हर्टाईज जर करायची म्हणलं ना लेडीज पण पाहिजे. लेडीज असेल तर ॲडव्हर्टाईज पण चांगल्या पद्धतीने होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं लेडीज असेल तरच लोक बघतात, असा पण विषय आहे ना. मनीषाताई म्हणतात आपल्या ग्रुपमधले खूप सारे आहेत. हो, पण आपण म्हणजे सगळ्यांनी मिळून जर केलं तर होऊ शकतं, पण सगळ्यांनी इंटरेस्ट घेतला पाहिजे. आता कसं मी आता जेंट्स आहे, एखाद्याला विचारलं तर त्याला वेगळंच काहीतरी वाटतं, असा विषय होतो ना. त्याच्यामुळे मग त्या गोष्टीत न पडलेलंच बरं. आणि खूप ॲडव्हर्टाईज खूप भेटतील आपल्याला शॉपच्या वगैरे, पण त्याच्यासाठी लेडीज पाहिजे. हो येत आहे. ओके. जे कोणी लाईव्हला असतील त्यांनी सीसीत बसू नका, खाली येऊन कमेंट टाका. भुजबळ, तुला त्या दिवशी मी नीट आणि चांगल्या भाषेत सांगितलं होतं काय कसं आहे माहिती आहे का, तुला चांगल्या पद्धतीने सांगतोय, माझी लाईव्ह अजिबात तू खराब करत जाऊ नको. झाकण झुल्या, तुझा अख्खं खानदान झाकण झुल्या असन.
त्या दिवशी मी उगा बाहेर होतो, त्याच्यामुळे मी तुला कुठल्याही गोष्टीत काहीच बोललो नाही. आणि तू असं समजू नको की मी साधा सिंपल माणूस आहे किंवा काय, पद्धतशीर घोडा लावीन तुला. आणि ह्या क्षेत्रात मी काय आज नाही, आणि तुझ्या माहितीसाठी मी सगळीकडून आहे, सगळ्या गोष्टीतून आहे. असं काय नाही आहे की मी फक्त युट्यूबवरतीच आहे किंवा काय, सगळ्या गोष्टी मला जमत्यात. तू आणि तिकडं काय काशी करायची ना ते लेडीज बाकीच्या गोष्टी तिकडं कर, मला अजिबात तू काय बोलत जाऊ नको. आणि मला माहिती तुझ्या ह्याच्यात किती किडा आहेत आणि किती वारवार करतात ना, त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत मला. आणि सगळ्यात महत्वाचं, तुझा चॅनेल नाही, निदान एखाद्याचं चांगलं करता येत नाही तर वाईट तरी कशाला करतोय? लोकांच्या लाईव्हला जायचं, घाण घाण बोलायचं, फेक आयडी काढायच्या, हे तुला जमतं का? अरे निदान प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं कष्ट असतं, त्या कष्टाची जरा तरी किंमत ठेव. मराठी माणूस म्हणतो ना तू, लाज वाटायला पाहिजे ना तुला स्वतःला. असं का बोलत आहात तुम्ही दादांना? अहो मला काय म्हणायचंय, मी ह्या व्यक्तीच्या कुठल्याही गोष्टीत म्हणजे आधी नाही मधी नाही, हा जातो फेक आयडी घेऊन येतो, ओरिजिनल आयडीने पण हाच बघतो तिथं जाऊन, आणि फेक आयडीने पण हाच बघतो आणि दुसऱ्याला दोषी ठरवतो. चांगलं काय वाईट काय, जे लाईव्ह घेतात का लोक त्यांना समजतं. आता त्या ताईंनी धडधडीत ह्याला शिव्या घातल्यात त्या दिवशी लाईव्हला, आणि हा बिनलाजागत माझ्या लाईव्हला येतो आणि चांगल्या कमेंट करण्याच्या ऐवजी वाईट कमेंट करतो. जनाची नाही मनाची तरी का आबरू थोडी असली तर गप पड. वैचारिक दृष्टिकोन थोडा तरी का स्वतःपाशी ठेवा. बिनलाजेचा कळत झाला. माझं सोड, मी तुझ्या वाकड्यात आहे असं तू म्हणतो ना, पण त्या जी लेडीज आहेत, मी एकटा तुझ्या वाकड्यात असेल पण त्या 5-6 लेडीज आहेत ते तुझ्या वाकड्यात आहेत ना. कशाला तू लेडीजच्या लाईव्हला जाऊन काही बी घाण घाण कमेंट करत असतो? नाव ठेवतोय भुजबळ, विनाकारण मूड खराब करतो. त्या दिवशी बी माझा मूड चांगला होता, बाहेर होतो मी, 4 माणसं माझ्या शेजारी आजूबाजूला बसल्यात, आणि तुझ्यासारख्या असे भिकारचोट नाही ती माणसं, प्रोफेशनल माणसं माझ्यासोबत असते ती, ज्यांचं काहीतरी समाजात आहे, समाजासाठी काहीतरी झटतायत जगतायत, अशी लोक माझ्यासोबत असतात. आणि राहता राहिला प्रश्न तुला, बालिश बुद्धीची जर लक्षणं असतील ना तर तुझं काय करायचं कुठं करायचं या सगळ्या गोष्टी मला पद्धतशीर माहिती. विनाकारण लागा तू नको माझ्या वाकड्यात शिरू.
विक्रम दादा हाय, welcome, स्वागत आहे विक्रम दादा, कसे आहात? झालं का चहा पाणी? काय झालं आता? झाला ना विषय मिटवला आहे. बघा ना विक्रम दादा लाईव्हला आलाय तो आणि झाकण झुल्या म्हणतोय. ह्याची लय ह्याची अवलाद बॅलिस्टरची, जसं काय आला त्या अंबानीनेच काढलाय. झाला ना विषय मिटवला आहे ना. अहो मी ह्याचं थोबाड सुद्धा बघत नाही. हा तीनदा माझ्या लाईव्हला येतो. आणि हे तर जाऊ द्याच, गेल्या 1-2 वर्षाखाली एक लाईव्ह होती, त्या लाईव्हला त्या बाईने शिव्या घातल्या आणि मला ब्ल्यू दिलेलं होतं. ती बाई मला म्हणली की महेश दादा तुम्ही त्याला टाइम आउट द्या. त्यावेळेस मी टाइम आउट दिलं. ह्याच्यात माझं काय चुकलं? आणि दुसरी गोष्ट, गेल्या 2-3 दिवसाखाली एका लाईव्हला आलता, तिथं त्या लेडीजला ह्याने प्रपोज केलं. मी सांगणार नव्हतो पण सांगतो आता. मग ती लेडीज मला इकडे मेसेज टाकले, म्हणले महेश दादा तो व्यक्ती येतोय, त्याला मी भाऊ मानलंय आणि भाऊ म्हणता म्हणता त्याने बघा कशी कमेंट केली. मग डोकं फिरलं माझं. मनीषाताई म्हणतात विक्रम भाऊ नमस्कार. विक्रम दादा म्हणतात नमस्कार मनीषाताई. विक्रम दादा म्हणतात भुजबळ भाऊ काय झालं? झाला ना विषय आता क्लिअर केला आहे, तुम्हीच बोलला, झाला विषय क्लोज झाला. विक्रम दादा म्हणतात असू दे, वाईट बोलू नका. हा तेच विक्रम दादा, माझं कसं आहे, मला एक तर राग येत नाही, मी सगळ्याला समान मानतो. आणि माझं जर डोकं फिरलं तर तो माणूस कितीही मोठा असू द्या आणि कोणीही असू द्या. दीपालीताई welcome, स्वागत आहे दीपालीताई, कशा आहात? नमस्कार. खूप दिवसात आला हो दीपालीताई, स्वागत आहे तुमचं Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. झालं का चहा पाणी? महादेव दादा welcome. कुठं काय होते महादेव दादा, तुमची वाट बघत होतो आम्ही. Thank you so much support इमोजीसाठी. दीपालीताई कशा आहात? झाला का चहा पाणी? <laughs> दीपालीताई म्हणतायत बर म्हातारी मामा नमस्कार, शांत व्हा. शांतच आहे हो, पण हे असं बोललं ना मग डोकं फिरतं माझं. आणि मी चॅनलचा विचार नाही करणार, त्या माणसाला तिथं जाऊन दुपटीन आणि ते बी लाईव्ह चालू करून. मनीषाताई म्हणतायत अशी पण लोक असतात का दादा लाईव्ह वरती पण, आणि असा पण प्रकार होतात का? हो ना मनीषाताई, ह्या व्यक्तीने त्या लेडीजला प्रपोज केलं. त्या लेडीज मला काय म्हणलं की महेश दादा मी जर त्याला टाइम आउट दिलं तर तो माझ्यावर दात धरेल, तर तुम्ही काय करा, तुम्ही एक जेंट्स आहात तर तुम्ही त्याला टाइम आउट द्या. मी टाइम आउट दिला तर ह्यात माझं काय चुकलं? मी एखाद्याचं चांगलं करण्याचा प्रयत्न केला ना. आणि त्या दिवसापासून हा माझ्या मागं काय लागलाय की माझ्या नावची फेक आयडी तूच घेऊन येतो, तूच माणसांना बोलतो, असं करतो तसं करतो, म्हणजे माझं नाव बदनाम करायला लागला हा.
मधुताई welcome, नमस्कार, कशा आहात मधुताई? आज लाईव्ह का घेतलं नाही मधुताई? दीपालीताई म्हणतायत हो दादा चहा झाला. आमच्या दीपालीताईंना जॉईन करा, खूप दिवसात आल्यात त्या, जे कोणी नवीन असतील त्यांनी. मधुताई म्हणतायत like done, thank you so much like केल्याबद्दल. महादेव दादा म्हणतायत किस किसका डोका फिर रहा है, सबका सबका. विक्रम दादा म्हणतायत गेले का भुजबळ भाऊ, द्या विषय सोडून. हो विक्रम दादा, आणि त्याला कोणाच्या बी आपल्या लाईव्ह मध्ये कोणाच्या बी कॉन्टॅक्ट मध्ये असेल ना त्याला नीट सांगा, नाही तर त्याला म्हणावं समोरासमोर ये, मग बघतो तुझ्याकडे काय आहे ती. लाईव्ह येऊन बघण्यापेक्षा जे काय आहे ना समक्ष तुझं काय आहे ते बघतो मी. आणि कुठं बी असं काय नाही, कुठं पण तू महाराष्ट्रात कुठं बोलव आणि महाराष्ट्राच्या बाहेर बी तिथं यायची तयारी माझी. दीपाली ताई म्हणतायत जाऊ द्या, असे फालतू लोक असतात. हो ना दीपाताई. मधुताई म्हणतायत आज नसते लाईव्ह. हो आज सुट्टी असते काय मधुताई, आज सुट्टी असते तुमच्या लाईव्हला. मस्त बरं का पण मधुताई, एक नंबर लाईव्ह चालते तुमची आत्ता, व्यवस्थितपणे घ्या. आणि सॉरी बरं का तुम्हाला नजर लागेल <laughs> काळा टिकला लावा. विक्रम दादा म्हणतायत असू दे शांत व्हा. हा हा झालो शांत विक्रम दादा. मधुताई म्हणतायत असे लोक असतात, एक जण तर मला खूप परेशान करत आहे. मी येतो तुमच्या लाईव्हला मधुताई, बघू कोण आहे तो, बघतो त्याच्याकडं. दीपालीताई म्हणतायत बाबू एवढा राग आहे तुला आज समजलं. शांत माणसाचा राग लय बेकार आणि भयानक असतो दीपाताई. शांत आहे तोपर्यंत शांत आहे, हसत खेळत मजेत आहे तोपर्यंत सगळे, पण एकदा का सटाकला शांत माणसाचा अवघड आहे. मनीषाताई म्हणतायत महादेव दादा सीसीवर लक्ष ठेवा, अशा लोकांना अजिबात खाली सोडू नका. महादेव दादा कुठं गायब झाले? महादेव दादा बोला हो. मधुताई मी येतो तुमच्या लाईव्हला, बघू कोण आहे तो. आणि आता काय झालंय, ID पण घावायला लागल्यात, फेक ID आहेत ना त्या पण घावायला लागल्यात. युट्यूबचं त्याच्यावर चालू आहे, 100% सगळे घावणार आहेत दादा. बोला, जाऊ द्या त्याचं विषय द्या सोडून. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला पण जॉईन करा आणि ज्यांची कोणाची सुपर चॅट करायची इच्छा असेल त्यांनी सुपर चॅट मेंबरशिप घेऊ शकता. दीपाली ताई तुम्ही येत नव्हता, आपला चॅनल मोनोटाईज झाला, ती गोष्ट तुम्हाला आज सांगतो मी. चॅनलला डॉलर लागलेला आहे, आपल्या चॅनल मोनोटाईज झालेला आहे. दीपाताई तुम्ही खूप दिवसात ना आला, तुम्हाला माहिती का नाही काय माहिती, आनंदाची बातमी. तर मी आत्ता सांगतो तुम्हाला की आपला चॅनल मोनोटाईज झालेला आहे. मधुताई म्हणतात लाईव्हवर काही नाही म्हणत. हो का? असेच असतात हो, एकीकडे एक बोलतात आणि दुसरीकडे म्हणजे ते काय म्हण आहे बघा, पाठीत खंजीर खुपसणे किंवा पाठीत वार करणे असा विषय, अशा गोष्टी असतात.
मधुताई, दीपाताई म्हणतात आता माझी सटकली, मला राग येतोय. मधुताई म्हणतात लाईव्हवर काही नाही म्हणत. ओके. मधुताई म्हणतात नंतर कमेंट करून बोलतय का, टाइम आउट नाही तर ब्लॉक करून टाका त्याला. असल्या नालायक लोकांना ठेवायचं नाही मधुताई. कसं होतं माहिती आहे का, एक नासका कांदा असला ना बाकीचे पण फायदा उचलतात. त्याच्यामुळे त्या नासक्या कांद्याचा योग्य वेळी काढून बाहेर टाकून द्यायचा, नाहीतर त्याचे कान टोचवायचे, नाहीतर लय गैरफायदा घेतात. आणि मी अशा लोकांना उभा पण करत नाही वेळ आली की. दीपाताई म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन दादा. Thank you so much दीपाताई. तुमचा कधी मोनो होतोय, तुमच्या चॅनलची वाट बघतोय आम्ही. मधुताईंचा आहे, तुमचा आहे, मनीषाताईंचा आहे, विक्रम दादाचा तर काय नाहीये, महादेव दादांचा आहे आपल्या. उघडे बाबा कुठं गायब झाले, कमेंट टाका हो. दीपाताई म्हणतात मी 3 महिने गायब होते. हा ना, 3 महिने तुम्ही आलाच नाही, म्हणलं कुठं गायब आहेत काय माहिती दीपाताई. मधुताई म्हणतात म्हणून तर काल लक्ष नव्हतं माझं लाईव्हवर. हो का, तेच ना, एक माणूस ते अख्ख्या ह्या गोष्टींचं वाटोळं करतो. आणि कसं असतं की डोळं झाकून जो दूध पितो, आपण म्हणतो ना मांजर जे असते ते डोळं झाकून दूध पिते, तिला वाटतं की कोणच बघत नाही आजूबाजूचं. पण आपल्याला सगळ्या गोष्टी कमेंटच्या माध्यमातून समजत असतात. सेम कमेंट, कोण बोलतंय, काय बोलतंय, कसं बोलतंय, या सगळ्या गोष्टी समजतात. पण आपण काय म्हणतो, ह्याचं नाव एवढ्या लोकांमध्ये कसं बदनाम करायचं किंवा कसं डायरेक्ट नाव घ्यायचं. पण आता इथून पुढे जर असं झालं ना, मी डायरेक्ट नाव घेऊन व्हिडिओ बनवूनच टाकणार आहे. ह्या ह्या व्यक्तीपासून माझ्या लाईव्हला धोका आहे. लवकरात लवकर जेवढे कोण व्यक्ती असतील तेवढे ही दिसल तिथं ह्याला चापटा, असं नियोजन करणार मी आता. दीपाताई म्हणतायत मला अजून 1 वर्ष आहे. हो का दीपाताई, thank you so much मनीषाताई सपोर्टिव्ह इमोजीसाठी. मधुताई म्हणतायत नाही तर कालची लाईव्ह पण व्हायरल गेली असती, मी 2 वेळा बंद केले. हा ना, अशा लोकांमुळे तसं होतं. आणि काय नाही मधुताई, एक गेला ना काही अडचण नाही, डायरेक्ट त्याला ब्लॉकमध्ये टाका.
जायचं तुम्हाला जायचंय ना मागं.
मनीषाताई म्हणतायत महादेव दादा लवकर या.
गाडी जाऊ.
महादेव दादा कुठं गायब झाले? महादेव दादा या खाली.
दादा, तुमचे ते एक सॉन्ग झाले का रिलीज? शूटिंग चालू होती. होईल होईल, रिलीज होईल. आकाश दादा, Akshu Kharat vlogs, hi hi, welcome, स्वागत. बोला दादा, येतोय का आवाज? आवाज येतोय का तुम्हाला? स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. कसे आहात? जे कोणी लाईव्हला नवीन असतील. विक्रम दादा, लाईव्ह बंद करून चालू करू का रिटर्न? मनीषा ताई, आवाज येत नाही का माझा? बोला बोला. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. सुपर चॅट 2 वेळा केलं पण मेसेज का तुम्हाला दिसत नाही? काहीतरी प्रॉब्लेम झालाय बहुतेक, I think.
एकच मिनिट, सगळ्यांनी परत या, मी लाईव्ह बंद करून परत चालू करतो.